महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, आरक्षणाचे Janak Chhatrapati Shahu Maharaj, विश्वरत्न बोधिसत्व संविधानकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बहुजनांच्या सर्व महापुरुषांना विनम्र अभिवादन करून आज B S T, S C, S T, V J N T employees welfare असोसिएशनच्या छत्रपती शाहू महाराजांच्या जयंतीनिमित्त जी आरक्षण परिषद, प्रबोधनाची परिषद, त्यासाठी मंचकावरती उपस्थित आहेत नानासाहेब पटोले, ॲडव्होकेट अश्विन थूल, ज्यांनी या कार्यक्रमाची निर्मिती केली ते महेंद्रजी साळवे, सर्व मान्यवर, बेस्टचे एम्प्लॉईज आणि उपस्थित बंधू भगिनी, सर्वप्रथम मी ज्यांनी पिक्चरचं निर्मिती केली, शॉर्ट फिल्म, त्यांचं मी अभिनंदन करतो, साळवेंचं अभिनंदन करतो. आज Chhatrapati Shahu Maharaj यांची एकशे पन्नासावी जयंती, त्यांना विनम्र अभिवादन करतो. जवळजवळ एकशे बावीस वर्षापूर्वी अतिशय धाडसी निर्णय, समाजावरती परिणाम करणारा, जे वंचित आहेत, दलित आहेत, डाऊनट्रोडन आहेत, त्या समाजाला आरक्षणाची भूमिका मांडली आणि ती यशस्वी नंतरच्या काळामध्ये त्याचं इम्प्लिमेंटेशन केलं, हे सगळ्यात महत्वाचं आहे. त्या काळामध्ये अनेक विरोध झाला सुवर्ण समाजाकडून, की जे सुवर्ण समाज महाराजांकडे लिपिक होते, त्यांच्या मार्फत कारभार चालत होता. तेवढा विरोध पत्करून, तेवढा विरोध मोडून काढून महाराजांनी हे रिझर्वेशनची पॉलिसी केली आणि वंचितांना न्याय देण्याचा प्रयत्न त्या काळापासून त्यांनी सुरू केला.
आज ह्या गोष्टीला एकशे बावीस वर्ष झाली. महाराजांचा संपूर्ण जर इतिहास बघितला जीवनाचा, अठ्ठावीस वर्षाची कारकीर्द आहे, विसाव्या वर्षी राज्याभिषेक झालेला आहे. परंतु एवढ्या छोट्याशा पिरियडमध्ये त्यांनी जे समाजासाठी करून ठेवलेलं आहे म्हणून आज त्यांचं नाव काढलं जातं, त्यांचं स्मरण केलं जातं. त्या काळामध्ये त्यांचं वाचत असताना आज आठवलं, जो मुलाचा आईबाप मुलाला शाळेत घालणार नाही, शाळेत पाठवणार नाही, त्याच्यावरती एक रुपया महिना, एक रुपया दंड त्यांनी लावला होता. म्हणजे शिक्षणाचं महत्व त्यांना जाणलं होतं की शिक्षणाशिवाय ह्यांचा तरुणोपाय नाही, ह्यांचा प्रगती होऊ शकत नाही. आणि नंतरच्या काळामध्ये बाबासाहेबांनी शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा संदेश दिला. महेंद्र साळवे आता रेफरन्समध्ये म्हणाले, मला पण त्याची खत वाटते. एवढा मोठा महापुरुष Chhatrapati Shahu Maharaj, परंतु एकशे पन्नासावी जयंती असून देखील महाराष्ट्रामध्ये तेवढ्या मोठ्या संख्येने आज साजरी होताना दिसत नाही. परंतु एक सांगू इच्छितो, सत्तर आणि ऐंशीच्या दशकामध्ये जेव्हा लोकांना बाबासाहेब कळू लागले, आंबेडकरी जनतेला, बौद्ध जनतेला, तेव्हा हे अनुयायी बाबासाहेबांपर्यंत थांबले नाहीत, तर त्यांनी फुले शाहू आंबेडकर देशाच्या कान्याकोपऱ्यामध्ये नेलेले आहेत, त्यांची विचारधारा नेलेली आहे. आज देशाच्या कान्याकोपऱ्यामध्ये मी जात असतो, पंजाबमध्ये मध्यंतरी होतो, फुलेंचे तिथे, फुलेंचे शाहूंचे तिथे पुतळे आहेत, बाबासाहेबांबरोबर लावलेले आहेत.
फक्त आपला डोळसपणा पाहिजे. राजस्थानमध्ये जा, राजस्थानच्या शाळेच्या क्लासरूममध्ये बाबासाहेबांची तसबीर असते, पण फुले फुलेंची तसबीर आणि सावित्रीबाई फुलेंची तसबीर कंपल्सरी केली होती. विचार हे सीमित ठेवलेले नाहीत. लखनौमध्ये जा, महात्मा ज्योतिबा फुलेंबरोबर छत्रपती शाहू महाराजांचे मोठे मोठे पुतळे आहेत, त्यांची स्मारकं आहेत, असे मोठे सभागृह निर्माण झालेले आहेत. मान्यवर काशीरामनी त्याची निर्मिती केली, बीएसपीनी त्याची निर्मिती केली. परंतु जी महाराष्ट्र कर्मभूमी आणि जन्मभूमी आणि कर्मभूमीमध्ये आज ही खंत वाटते, ह्याच्या पुढच्या काळामध्ये नुसतं आम्ही फुले शाहू आंबेडकरांच्या विचारावरती सरकार चालवतोय, त्यांच्या विचारावरती संस्था चालवतोय हे म्हणून जमणार नाही, तर त्याचं इम्प्लिमेंटेशन होणं गरजेचं आहे. जी रिझर्वेशनची पॉलिसी आहे शाहू महाराजांनी सुरू केलेली, ह्या पिक्चरच्या माध्यमातून, माहितीपटाच्या माध्यमातून तिला किती अडथळे आणण्याचा प्रयत्न झाला. एखाद्या वंचित समाजाला जर जनरल समाजाबरोबर यायचं असेल तर ह्या सवलती देणं हे गरजेचं आहे मी समजतो. अमेरिका एक त्याचं उदाहरण आहे. अमेरिकेमध्ये पण असाच प्रकारचा वाद होता. तो जातीचा नाही तर रंगाचा वाद होता, वंशाचा वाद होता. अफ्रो अमेरिकन जे आहेत आणि गोरे लोक आहेत ह्यांच्यामध्ये समानता नव्हती आणि समानता आणण्यासाठी अब्राहम लिंकन झाले त्या काळाला, मार्टिन लुथर किंग झाले, त्यांनी समानता आणण्यासाठी ही रिझर्वेशनची पॉलिसी अमेरिकेमध्ये राबवली.
आज हा अफ्रो अमेरिकन्स वर्णाने कधी त्यांना बोलू नका कारण ती शिवी आहे, म्हणून अफ्रो अमेरिकन्स आज त्या स्टेजला येऊन पोहोचलेले आहेत, आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक. हे का घडलं तर त्यांनी रिझर्वेशनची पॉलिसी त्यांना त्यांनी न्याय देण्याचा प्रयत्न झाला. आपल्यामध्ये उलट आहे, आपल्या देशामध्ये उलट आहे, कारण आपण आजही देखील आपण वर्ण सिस्टीम वरती जातोय. जरी संविधानमध्ये कलम पंधरा मध्ये बाबासाहेबांनी सगळं काढून टाकलेलं आहे, तरी आजही मानसिकता आपली बदललेली नाही. वंचितांना अजूनही खाली ठेवण्याचं, त्यांना डिप्रेस करण्याचं, ह्या अशा प्रकारची धोरणं आज इथे राबवली जात आहे. मग ते कायद्याच्या माध्यमामधून असेल, इम्प्लिमेंटेशनच्या माध्यमामधून असेल, की हा समाज पुन्हा कसा खाली जाईल, अशा प्रकारची प्रवृत्ती ह्या देशामध्ये काम करत आहे. दोन हजार चौदा पासून या देशाचं चित्रच बदललं. अनेक पिटिशन मगाशी म्हटल्याप्रमाणे त्या सुप्रीम कोर्टामध्ये आहे, परंतु दुसऱ्या बाजूला ह्या सरकारने ह्या सरकारी कंपन्या विकण्यासाठी काढल्यात, अर्ध्या अधिक विकून टाकल्या, आता काय उरल्या असतील त्या आपण विकतील. जेव्हा सरकारी एंटरप्राइजेस नसणार, सरकारी कंपन्या नसणार, नवरत्न कंपन्या नसणार, त्या प्रायव्हेटायझेशनच्या हातामध्ये गेलेल्या असणार, तेव्हा असं हे सरकार पुन्हा सुप्रीम कोर्टामध्ये एक ॲफिडेव्हिट फाईल करेल, बाबा आमच्याकडे सरकारी कंपन्या राहिलेल्या नाहीत, where is the reservation promotion देऊ. अशा प्रकारची नीती ह्या देशामध्ये चालू झालेली आहे. त्याच्यासाठी आपल्याला हा संघर्ष करायचा. जे लाभार्थी त्याचे झालेले आहेत प्रमोशनच्या माध्यमामधून, त्यांनी देखील या असल्या चळवळीला बळकटी देणं गरजेचं आहे मी समजतो.
काही आशेचे किरण आहेत. राजकीय वातावरण झपाट्याने चेंज होत आहे. मानसिकता बदलत नाही जोपर्यंत राज्यकर्ते येथील त्याच्याबद्दल पॉझिटिव्ह भूमिका घेत नाही तोपर्यंत ह्याच्यामध्ये बदल होणार नाही. म्हणून मध्यंतरी मी एक व्हिडिओ ह्या इलेक्शनच्या पूर्वी मी प्रसिद्ध केला होता. अशा प्रकारे निर्णायक आणि ठाम भूमिका घ्यावी लागेल बाबा वंचित समाजाच्या लोकांनी. त्याच्यामध्ये ओबीसी पण आले. तू संविधानाला मानणारा आहे की संविधानाला विरोध करणारा आहेस हे स्पष्ट एकदा कधीतरी कुठेतरी होऊन जाऊ दे, कारण ही अस्तित्वाची लढाई आहे. म्हणून ही लढाई आपण करतोय ते येणाऱ्या जनरेशनसाठी करतोय, आपल्या नवीन पिढीसाठी आपण करतोय. आपण त्यांच्या भल्या बुऱ्यासाठी आपल्याला आज लढावं लागेल हे देखील लक्षात घ्या. नाहीतर उद्या पोरगा मोठा झाला तर बापाला आणि आईला विचारेल, जेव्हा रिझर्वेशन जात होतं तेव्हा तू काय करत होतास. म्हणून हा मोठा गंभीरतेचा प्रश्न आज निर्माण झालेला आहे देशामध्ये. कर्नाटक आणि साऊथमध्ये मी जेव्हा जातो तेव्हा त्यांच्या रिझर्वेशन पॉलिसी खूप क्लिअर कट आहे. जागृत आहेत ती लोक, मोठे लढे देत आहेत. पण महाराष्ट्रामध्ये चित्र आज उलट आहे. चित्र आपल्याला पालटावं लागेल येणाऱ्या काळामध्ये. बाबा, विचाराची लढाई इलेक्शनच्या माध्यमातून आपल्याला करावी लागेल, तरच आपण आपलं रिझर्वेशन आपण शाबूत ठेवू शकू. काही जण म्हणतात रिझर्वेशन किती वर्षासाठी द्यायचं आहे ह्यांना, अशा प्रकारचे कॉमेंट्स येत असतात नेहमी. जोपर्यंत या देशामध्ये जातीय व्यवस्था आहे, या देशामध्ये विषमता आहे, मग ती आर्थिक असेल सामाजिक असेल, तोपर्यंत हे आम्हाला रिझर्वेशन मिळायलाच पाहिजे. अशा ठाम भूमिकेमध्ये आपण यायला पाहिजे. आज Chhatrapati Shahu Maharaj यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त याला चालना दिली.
म्हणून साळवे साहेब आणि आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो, कारण आपण मोठ्या संख्येने इथे आज उपस्थित राहिलेले आहात. याचं गांभीर्य आहे, तुमचं रिझर्वेशनचं गांभीर्य आज तुम्हाला आलेलं आहे. अशाच प्रकारचं गांभीर्य सगळ्या सेक्टरमध्ये जे काम करणारे आहेत त्यांना यायला पाहिजे, तरच ही आपण लढाई जिंकू शकू. आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो आणि मी इथेच थांबतो. जय भीम, जय संविधान.